सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. बघा, मला एका भाविकाने व्हॉट्सअपवरती, माझ्या नाही माझ्या शिष्याच्या व्हॉट्सअपवरती एक त्याच्या घरासमोर कोणीतरी उतारा ठेवलेला आणि तो उतारा थोडा विचित्रच होता. त्या उतार्याने काय होतं मी ते तुम्हाला सांगणार आहे. हे उतारे पण किती खतरनाक असतात, कसे तुमच्या घरादाराची बरबादी करतात हे तुम्हाला मी सांगणार. काही लोक कसं असतं माहिती आहे का, आपल्या घरातली सुख शांती मानसिक आत्मिक समाधान सगळं निघून जाण्यासाठी असे काय तोडगे करत राहतात. समजा बाप मुलाचं पटत असेल, जर त्यांचं चांगलं चालत असेल ते चालू नये, भावाभावांमध्ये भांडणं लागो, आई मुलांमध्ये भांडणं लागो, घरामध्ये कधीच बरकत येऊ नये, कायम हाडहाड व्हावी, अशा पद्धतीने काय तोडग्यामधून उच्चाटन करत राहतात. काही लोक तोडग्यामधून आपली लक्ष्मी पण बांधली जाते. समजा एखादा तोडगा तुमच्या दरवाजाच्या समोरच ठेवलेला आहे, जर तुमची दृष्टी त्याच्यावर गेली नाही आणि दारासमोरच आहे, अचानकच तुम्ही त्याला ओलांडलं आणि तुम्ही त्याच्यावरून गेलात तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. मग त्याच्याने तुम्ही आजारी पडू शकता, तुमची चिडचिड होऊ शकते, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता, घरात तुम्ही वाद वादविवाद करायला लागाल. अचानकच घरातले सांगत असतात आमचा मुलगा चांगला होता, अचानकच कसा असा वाईट झाला, माझा नवरा चांगला होता तो अचानकच कसा काय भांडायला लागला, माझे वडील माझा बाप असा होता तो असाच अचानकच कसा काय भांडायला लागला, माझी आई कधी चिडचिड करत नव्हती ती अचानकच चिडचिड करायला लागली, भांडणं करायला लागली, हे कसं काय झालं? त्याच्या मागचं कारण दुश्मनी. दुश्मनी अशी तुमच्यासमोर काढू शकत नाही, तर तंत्रामंत्रातनं अशा गोष्टी केल्या जातात. मग ते तुमच्या घरासमोर तोडगा ठेवला जातो आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसाने ते ओलांडलं या क्वचित एखाद्याने ओल ओलांडलं तरीही घरातले वाशे फिरले जातात.
आणि मग ते घर कधीच सुधरत नाही. त्या घरामध्ये बाराही महिने त्रास असतो, हाडहाड असते आणि सुख शांती त्या घरातनं निघून जाते, निगेटिव्ह शक्ती राहते. काय तोडग्यामधून अतृप्त आत्मे पण आपल्या घरामध्ये प्रवेश करत राहतात. स्मशानसिद्धी असं म्हटलं गेलेलं त्याला. काय तंत्रमंत्र करून प्रेतांना आव्हान करून ते तुमच्या तोडग्यामधून तुमच्या घरासमोर ठेवलं जातं आणि मग ते तुमच्या घरामध्ये प्रेताचं वास्तव्य निर्माण होतं. मग ते तुमच्या घरामध्ये तांडव निर्माण करतं. तुमच्या घरातली मुलं बाळं कामधंद्याला असतील, कुठला बिझनेस असेल तर ते अचानकच बंद पडायला लागतात. मग आपण बोलतो इतकं माझं छान चाललेलं चार पाच वर्ष आणि अचानकच माझ्या जीवनात अशी का अवस्था निर्माण झाली, तर ते अचानकच बंद पडलं. तर ह्या कारणास्तव म्हणजे समोर समोर लोक तोडगे ठेवतायत, कारण की त्याच्या घरात घरामध्ये कधीही सुख शांती राहू नये, त्याच्या घरामध्ये बाराही महिने असे द्वेष क्लेश निर्माण व्हावे. असं माझ्या शिष्याच्या व्हॉट्सअपवरती त्यांनी पाठवलं, महाराजांना विचारा तुम्ही हे काय अवस्था आहे. पण अनोळखी नंबर होता, अनोळखी नंबर असल्यामुळे व्हॉट्सअपवर उत्तर देता येत नाही. समोर समोर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर गुरुवारच्या दिवशी मार्गदर्शन होतं, ते पण गुरुवारी सकाळी दहा वाजताच मी भेटतो लोकांना. दहा ते जेवढी लोकं असतील तेवढ्या लोकांना मी मार्गदर्शन करतो, फक्त गुरुवारी, लक्षात ठेवा, सकाळी दहाच्या आरतीला. आपल्या मठाचा ॲड्रेस आहे श्री स्वामी समर्थ शिव गोरक्षनाथ मठ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, गाव डिंगोरे, कल्याण नगर हायवे टच मठ आहे. तुम्ही हे तरी टाकलं ना तर तुम्हाला मठ भेटून जाईल. आपल्या दरबारात सत्य ते सांगितलं तर विनामूल्य मार्गदर्शन असतं, एक रुपया घेता न देता. आलं लक्षामध्ये? त्यामुळे चिंता करायची काही गरज नाही, तुम्हाला कोणाला फी द्यायची गरज लागणार नाही. मग लोक अशी पिडलेली असतात, असा त्रास होतो, समोरासमोर असे तोडगे तुमच्या समोर टाकले जातात आणि आपल्याला समजत नाही नक्की हे काय आहे, कशा का काय केले आमच्यावरती, आता आम्ही याच्यातनं बाहेर कसं पडायचं, माणूस घाबरतो. मग अचानकच घरासमोर असे लिंब पडतात, लिंबातनं पण अदृश्य शक्ती उभी राहते, तामसी शक्ती उभी राहते, अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो आणि घरामध्ये तो बर्बादीच्या मार्गाकडे तुम्हाला नेत राहतो. मग तुमच्या मुलाबाळांचे लग्न जमत नाही, ल स्थळं आली तीही निघून जातात. अशी अवस्था निर्माण होते, कारण की त्या घरामध्ये अदृश्य शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, काळी शक्ती आहे. ती शक्ती तुमचं कधीही चांगलं होऊन देणार नाही. मग तुमच्या धंदा तुमचा धंदा पाणी असेल या नोकरी असेल त्याच्यातही तुम्हाला यश मिळणार नाही. बारा महिने तुम्ही डिप्रेशनमध्ये आणि टेन्शनमध्ये राहाल. तुमचं सुख दुसऱ्याला पाहत नाही, त्याच्यामुळे लोक अशा काही गोष्टी करत राहतात तोडग्याच्या. आणि तोच तोडगा कधी तुमचं ॲक्सिडेंट पण घडून आणतं, तुमच्या जीवावर पण बेतलं तर अशी मारणक्रिया पण केली जाते लिंबाद्वारे. आता मी त्या तोडगा बघितला, मी तो त्याच्यामध्ये बिबवा होता, काय छोट्या मोठ्या गोष्टी होत्या बारीक, लवंग बोला, अशा गरम वस्तू ज्या असतात, लाल कापड बोला, बरंच काही अशा चार पाच वस्तू होत्या, बिबवा बोला, हे सगळ्या गोष्टी मिक्स करून त्यांच्या दारासमोर ठेवलेल्या, हळद कुंकू येते टाकून. आणि मग त्या गोष्टी ओलांडल्या गेल्या तर घरातली सुख शांती सगळे निघून जाते आणि समोरचा व्यक्ती आजारी राहतो, बारा महिने आजारी पडत राहतो. मग तो कधी अदृश्य शक्ती तुमच्या शरीरात प्रवेश करते, तुम्हाला समजत नाही, जशी हवा लागते पण तिला पकडू शकत नाही, त्याचप्रमाणे या अध्यात्म मार्गामध्ये जिथं आपण नामाला महत्त्व देतो, सात्विक शक्तीला महत्त्व देतो, त्या ठिकाणी तामसिक शक्ती पण असते आणि ती तामसी शक्ती तुमचं वाईट करत राहते. बऱ्याच मी अशा गोष्टी बघितल्यात, एखाद्या व्यक्तीने एखादा लिंबू तरी ओलांडला, त्या व्यक्तीचा विश्वास नाही आहे त्याच्यावरती. मी अशी मुलं बघितली आहेत, माझ्याकडे आलेली आहेत. एक मुलगी माझ्याकडे अशी झालती, कॉलेजमधली चांगल्या याच्यामध्ये जॉबला, कॉलेजने चांगल्या जॉबला होती पुण्यामध्ये. अचानकच चालता चालता तिच्या पायाखालून काहीतरी लिंबू ओलांडलं गेलं आणि ती मुलगी रात्रीच्या अचानकच वेड्यासारखी करायला लागली. कोणालाच काही कळा नाही, पण तिला त्या अदृश्य शक्तीने पछाडलेलं. तिलाही समजलं ना काय होते, कधी विश्वास न ठेवणारे त्यांना विश्वास ठेवायला लागला. म्हणजे अशा पण काही गोष्टी असू शकतात, दुसऱ्याच्या अंगावरचं आपल्या अंगावर पण जातं. याला तंत्रविद्या अशी म्हटलं गेलेले आहे. एखाद्याच्या अंगावर पिशाच्च, भूतबाधा या आजार असेल, काही असेल, तर असे तंत्रामधून गोष्टी केल्या जातात. त्या तीन रस्ता, चार रस्ता, सात रस्ता अशा रस्त्यांवर टाकलं जातं. शनिवारचा दिवस असो, अमावस्या असो या पौर्णिमा असो या ग्रहण असो, अशा वेळेस हे तोडगे केले जातात आणि रस्त्यावर टाकले जातात.
आणि मग एखाद्याने ओलांडलं का त्याला ही बाधा लागू होते आणि तो पागलसारखा करायला लागतो. अनेक डॉक्टर करून पण त्याला बरं वाटत नाही आणि त्याला वाटतं हे असं का होतंय, त्याला समजत ना. मग वेड्यासारखा ओरडत राहतो, इतका ओरडतो तर घरचे पण घाबरतात. चार चार पाच पाच माणसांना आवरत नाही. कधी अशा व्यक्तीचा कधीही विश्वास नव्हता अशा गोष्टींवरती, त्याच व्यक्तीला अशा गोष्टी घडतायत म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. आणि त्याच्यातनं इतकी ताकद निर्माण होते अदृश्य शक्तीमधून, तो कोणालाच ऐकत नाही. मग त्याच्यातनं आपलं कामधंदे सुटले जातात, आयुष्याची बरबादी होते. मग अनेक बाबा बुवा बघून गंडे दोरे गळ्यात घालून तरी काय फरक जाणवत नाही. काय क्वचित आहेत चांगले करणारे आहेत, त्यांच्याकडनं फरक जाणवतो, असं नाही बोलत नाही मी. बरीच लोक आहेत ते चांगले कर्म पण करतात, लोकांना याच्यातनं बाहेरही काढतायत, त्यांचं मनापासून त्यांना मी मनापासून धन्यवादही देतो. अशी लोकं आहेत. आपल्याकडं पण जे येतात लोकं, त्यांचंही काय छोट्या मोठ्या गोष्टी असतात, तंत्र या काय गोष्टी चालतात, त्याच्यातनं आपण उपासनेतनं लोकांना देत असतो, त्याही निघून जात असतात. पण जे विश्वास न धरणारे त्यांना पण, जे आता ह्या वे वैज्ञानिक जीवनामध्ये जगणारे लोकं आहेत ते कधी विश्वास ठेवत नाही, पण त्यांना पण विश्वास ठेवावा लागतो. कधी काय तुमच्या भोवती घडेल याची गॅरंटी नाही. सगळे बघा या भूतलावरती असं समजू नका, जिथं देव आला तिथं राक्षस पण आला. मंत्रशक्ती एवढी खतरनाक असते तुम्ही विचार करू शकत नाही. ज्याचं नाव घेऊन तिथं तो मंत्र टाकला तो माणूस बाद झाला, एवढं लक्षात ठेवा. पण काही लोक वाईट करत नाही, काही लोक चांगले करतात. त्यांना त्यांच्या गुरूंनी ही विद्या चांगल्यासाठी शिकवलेली असते. पण काही लोक पैसे घेऊन लोकांचं वाईट करतात, इतकी बेकार अवस्था आहे. अशा पण गोष्टी घडतायत ह्या युगामध्ये, म्हणून घाबरू नका. ज्यावेळेस तुमच्या घरासमोर जर एखादा तोडगा, समजा एखादा लिंबू पडले, या असा बिबवा बिबवा मंत्रून का बांगड्या काचा फोडलेल्या अमुक तमुक सगळं एकत्र करून लवंग बिवंग काय असं हळदी कुंकू काय असू दे, ते ते तुमच्या दरवाजासमोर जर ठेवलं असेल, जर तुमचं लक्ष तिथं गेलं तर ते ओलांडायच्या आधी लक्षात ठेवा, दहा बारा कागद घ्या, कागद बोलतोय मी, ते कागद त्याच्यावर टाका आणि त्याला पहिलं पेटून द्या.
पेटून दिल्याने ती मंत्रशक्ती नष्ट होते. काय होते? नष्ट होऊन जाते. हे लक्षात ठेवा, मी सांगतोय हा शब्द लक्षात ठेवा. पेटून द्या, ते नष्ट होऊन जातं. जाळलं का त्याला खराट्याने झटकून लावा, काय घाबरायचं कारण नाही, काय होणार नाही. तेवढं करा, ते शंभर टक्के नष्ट होतं. आलं लक्षामध्ये? मी जे सांगितलं आता, जे या अशा घरासमोर तोडगे बिडगे पडतायत, अनोळखी नंबर होता पण मला त्याच्यावर बोलायचं होतं म्हणून मी आज तुमच्यासमोर आलो. अशी पण लोकं आहेत आणि लांबची लोकं नसतात हो, आजूबाजूवालीच लोकं असतात. आता त्याच्या घरासमोर टाकणारा कोण असेल? आजूबाजूलाच कोणतरी असणार, काय भांडणं झाली असतील, वादविवाद असतील, असं नाही करायचं, गुपचूप करायचं. म्हणून त्यासाठी सी सी कॅमेरे लावा तुम्ही. एक तरी सी सी कॅमेरा लावा म्हणजे चोर पकडला जातो. त्याला जर प्रेमाची भाषा समजत नसेल तर कायद्याची भाषा समजवा, नाहीतर मग त्याची कर्माची फळं तो भोगणार, त्याची चिंता करू नका. त्यासाठी अनेक चांगले मार्ग आहेत. म्हणून महाराज बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो स्वामी भक्ती करतो, नाथ भक्ती करतो, त्याने घाबरायचं नाही. स्वामी महाराज सदैव त्याच्या मागे राहतील. आणि मी सांगितल्या पद्धतीने पहिलं कागद बिगद काय असेल तुमच्या जवळ, गवत बिवत काय असेल त्याच्यावर टाका, जाळा आणि खराट्याने उडून लावा त्याला. काही घाबरायचं कारण नाही, ते नष्ट होतं. आणि त्या ठिकाणी ती जागा धुवून घ्या, ओके होऊन जातं, काही घाबरायचं कारण नाही. म्हणून बिंदास राहायचं. हे अशा काय घटना घडत राहतात, अशी लोकं विचित्र असतात. त्यासाठी मी आज सेपरेट या तोडग्यावरच मला बोलायचं होतं म्हणून ते तुमच्यासमोर मी मांडलं, तुमच्या लक्षात आलंच असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.